Papmochani ekadashi या शब्दातच त्याचा अर्थ दडला आहे. आपल्या हातून कळत नकळत घडलेल्या पापांचे क्षालन व्हावे म्हणून हे व्रत केले जाते. यंदा पाच एप्रिल रोजी Papmochani ekadashi आहे. त्यानिमित्ताने दिलेले उपाय करावे आणि पापमुक्त होण्याचा प्रयत्न करा. मंडळी, प्रत्येक एकादशीचे स्वतःचे वेगळे महत्त्व आहे. या दिवशी फक्त भगवान विष्णूची पूजा करतात आणि उपवास करतात. पापमोचनी एकादशीचे व्रत अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. एका वर्षात एकूण चोवीस Ekadashi असतात. सध्या फाल्गुन मास सुरू असल्याने ही हिंदू वर्षातील शेवटची Ekadashi आहे. जुने वर्ष संपून नवे वर्ष सुरू होण्याआधी आजवर झालेल्या पापांचा नाश होऊन नवीन वर्षाकडे सकारात्मकतेने वाटचाल व्हावी असेही या एकादशीचे प्रयोजन असेल. त्या दृष्टीने आपणही या दिवशी कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत ते जाणून घेऊया. Ekadashi कोणतीही असो, त्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करण्याचा प्रघात आहे. त्यानुसार एकादशीचा उपवास करून सकाळी अंघोळ करून भगवान विष्णूंची पूजा करणे अपेक्षित असते. या दिवशी भगवान विष्णूंना दुधाचा, पाण्याचा, पंचामृताचा किंवा एक हजार तुळशीच्या पानांचा अभिषेक करता येतो. अभिषेकाच्या वेळी ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणावा, ज्यामुळे विष्णू कृपा होण्यास मदत होते आणि पाप नष्ट होते. आपल्या भारतीय कॅलेंडरनुसार यावर्षी फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षाची Ekadashi तिथी गुरुवार चार एप्रिल रोजी दुपारी चार वाजून सोळा मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी शुक्रवारी पाच एप्रिल रोजी दुपारी एक वाजून अठ्ठावीस मिनिटांनी संपेल. उदय तिथी लक्षात घेऊन पाच एप्रिल रोजीचे हे व्रत केले जाईल. ज्योतिषशास्त्रानुसार पापमोचनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूला पिवळे फूल अर्पण केले जाते. यासोबतच देवघर, स्वयंपाकघर आणि तुळशीच्या रोपाजवळ झेंडूचे फूल वाहावे. असे केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतील. तसेच तुमच्या घरातून आर्थिक समस्याही कमी होतील. तसेच ज्या कामासाठी तुम्ही बराच काळ चिंतेत होता ते कामही पूर्ण होईल. पापमोचनी एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा विधिवत पूजा करावी. तसेच नऊ वातींचा दिवा लावावा, जेणेकरून आपल्यात पाप संपुष्टात येऊन नवविध भक्ती जागृत होईल. यानंतर देवी लक्ष्मीचे कनकधारा स्तोत्र आणि श्री विष्णूंचे श्रीहरी स्तोत्राचे पठण करा. असे केल्याने तुम्हाला भगवान विष्णूसह देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल. मंडळी, Ekadashi या तिथीला हिंदू धर्मशास्त्रात अतिशय महत्त्व आहे. हे व्रत केल्याने आत्मविश्वास वाढतो, पारमार्थिक ओढ लागते, संसार सुखाचा होतो, निरोगी काया, सुदृढ आरोग्य आणि धनसंपत्तीचा लाभ होतो. ईश्वरासमीप नेणारे हे व्रत अतिशय फलदायी आहे. म्हणून दर महिन्यात दोनदा Ekadashi येतात. त्याचे पालन करणाऱ्यांना भगवान विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होतो. मंडळी, Ekadashi ही तिथी पौर्णिमेआधी चार दिवस आणि अमावस्येआधी चार दिवस या दोन्ही दिवशी भरती ओहोटीच्या दृष्टीने भूगर्भात अनेक हालचाली घडत असतात.
आपल्या शरीरात पंच्याहत्तर टक्के भाग हा पाण्याने व्यापलेला आहे. त्यामुळे निसर्गातील घटनांचा मानवी शरीरावर मोठ्या प्रमाणात परिणाम होतो. म्हणून दोन्हीचा ताळमेळ सुयोग्य पद्धतीने साधायचा असेल तर त्यासाठी शरीराला निसर्गाशी जुळवून घेणे प्राप्त ठरते. यासाठी आपल्या पूर्वजांनी एकादशीचा उपवास सांगितला आहे. आयुर्वेदात उपवासाच्या प्रक्रियेला लंघन असे म्हणतात. लंघन अर्थात अन्न वर्ज्य करणे. आपला देह हे एक यंत्र आहे. यंत्राला नियमित डागडुजी करावी लागते, अन्यथा हे कधीही बंद पडते. शरीररूपी यंत्राची डागडुजी म्हणजे नियमित आहार, व्यायाम आणि झोप. यंत्र सतत वापरात असेल तरीही ते काम करणे बंद करते, त्यामुळे त्याला सक्तीची विश्रांती द्यावी लागते. शरीराला सुद्धा लंघनाच्या रूपाने एक दिवस सक्तीची विश्रांती आवश्यक असते. आपण अन्न ग्रहण करतो, परंतु ते पचण्यासाठी पुरेसा अवधी देत नाही. एक अन्न पचत नाही तोवर दुसरे अन्न ग्रहण करतो. प्रक्रिया सतत सुरू राहिल्यामुळे शरीराची यंत्रणा बिघडते. यासाठी पंधरा दिवसांनी एकदा एकादशीचा उपवास करावा. उपवास शक्यतो काहीही न खाता करावा. गरज लागली तर फलाहार करावा. मात्र Ekadashi आणि दुप्पट खाशी या युक्तीप्रमाणे फराळ केला जाणार असेल तर एकादशीचा उपवास न केलेला बरा. अशा वेळेस अनेक जण उपवास जमत नसेल तर काही गोष्टी वर्ज्य करून Ekadashi करतात. त्यात प्रामुख्याने तांदूळ खाऊ नये असे सांगितले जाते. त्यामागे एक पौराणिक कथा सांगितली जाते ती अशी. पौराणिक कथेनुसार महर्षी मेधा यांनी मातृशक्तीच्या रागापासून वाचण्यासाठी शरीराचा त्याग केला. यानंतर त्यांच्या शरीराचा एक भाग पृथ्वी गर्भात पडला. असे मानले जाते की ज्या दिवशी महर्षींचे शरीर पृथ्वीत लीन झाले होते त्या दिवशी Ekadashi होते. तसेच महर्षी मेधाने पृथ्वीवर तांदूळ रूपात जन्म घेतला. तेव्हापासून तांदूळ हा त्यांचा जीव आहे असे मानले जाते. म्हणून Ekadashila तांदूळ खात नाहीत. Ekadashila भात खाणेही महर्षी मेधांचे मांस आणि रक्त सेवन करण्यासारखे आहे असे मानले जाते. तर तांदूळ वर्ज्य करण्यामागे वैज्ञानिक कारणही आहे. वैज्ञानिक दृष्टिकोनातून तांदळामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त आहे. त्याचवेळी पाण्यावर चंद्राचा प्रभाव अधिक असतो आणि चंद्र हा मनाचा कारक ग्रह आहे. तांदूळ खाल्ल्याने शरीरातील पाण्याचे प्रमाण वाढते. यामुळे मन विचलित आणि चंचल होते. मनाची चंचलता उपवास करण्याच्या नियमांमध्ये अडथळा आणते. म्हणूनच Ekadashila तांदळाच्या गोष्टी खाण्यास मनाई केली जाते. सरते शेवटी एक गोष्ट लक्षात घेणे गरजेचं आहे, ते म्हणजे ही पथ्ये आपल्या आरोग्यासाठी दिलेले आहेत. त्याचे पालन करायचे असेल तर ते शास्त्राला धरून केले तरच त्याचा उपयोग होईल, जेणेकरून स्वार्थ आणि परमार्थ दोन्ही साध्य होईल. मंडळी, आपल्या धर्मशास्त्रात एकादशीच्या दिवशी करावयाचे काही उपायही सांगितले आहेत. त्यानुसार हिंदू धर्मात तुळशी पूजनीय आहे. तुळशीला माता लक्ष्मीचे रूप मानले जाते. प्रत्येक हिंदूंच्या घरात तुळशी रोप असतेच. अशात पापमोचनी एकादशीच्या दिवशी तुळशीशी संबंधित उपाय खूप लाभदायक ठरतात.
त्यानुसार या दिवशी तुळशीच्या रोपाची पूजा करून तुळशीच्या समोर साजूक तुपाचा दिवा लावावा. असे केल्याने विष्णू तसेच देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. प्रत्येकाला सुखी वैवाहिक जीवन हवे असते. त्यासाठी Papmochani एकादशीच्या दिवशी दाम्पत्याने तुळशीच्या रोपाला कलव बांधून सुखी वैवाहिक जीवनासाठी प्रार्थना करावी. तसेच तुळशीला शृंगाराचे साहित्य आणि लाल ओढणी अर्पण करा. यामुळे विष्णूची कृपा तुमच्यावर राहते आणि तुमचे वैवाहिक जीवन आनंदी होत वैवाहिक जीवनात प्रेम टिकून राहते. मंडळी, एकादशीला तुळशी संबंधी उपाय करताना लक्षात ठेवा की Ekadashi तिथीला तुळशीला जल अर्पण करणे वर्ज्य असते. या दिवशी तुळशी माता देखील व्रत करते अशी मान्यता आहे. त्यामुळे एकादशीला तुळशीला जल अर्पण करू नये. तसेच या दिवशी तुळशीची पाने देखील तोडू नयेत. भगवान विष्णूला नैवेद्य दाखविण्यासाठी एक दिवस आधी पाने तोडावीत.